मला प्रतिक्रिया देण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत. आज सकाळपासून जवळपास आठ नऊ वाजल्यापासून आम्ही शिबिर चालू केलं होतं. शिबिर चालू असताना सारखं लक्ष माझं वर होतं, पाऊस पडतोय का काय, पूर्ण कार्यक्रम होतोय का नाही. पण आज आत्ता शेवट असं होत असताना इतके लोक माझ्यावर प्रेम करणारे माझ्या माझ्याला भेटून जात आहेत. मला शब्द सु- फुटत नाही आहेत, पण हे प्रेम जे मी आत्ता कमवलेलं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, माझे मार्गदर्शक प्रमोद नाना भानगिरे यांच्यामुळं जी मला ताकद मिळाली आणि आज इथून मागे पन्नास वर्ष जी कामं नाही झालेली ती कामं माझ्या मार्फत या दोघांच्या ना खंदे समर्थक जे आहेत, म्हणजे यांचं जे काम करतो, काम ज्या पद्धतीने झाले आणि जो फंड मला उपलब्ध करून दिला या दोघांमुळे, या त्यामुळे आज केशवनगरमध्ये नव्वद टक्के ड्रेनेजची कामं ही माझ्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून झाली आहेत, महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. मला आता मी अजूनही मला शब्द फुटत नाही, खरंच सांगतो. सर्वांचे मनापासून आभार मानतो प्रत्येकाचे, ज्यांनी मला प्रेम दिलं, मला प्रेम देत आहेत. असंच माझ्यावर प्रेम करत राहा हीच मंगलचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.